नमस्कार. महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम 1979. शासकीय कर्मचाऱ्यांसाठीची ही एक खूप महत्त्वाची आचारसंहिता आहे.
हो, नक्कीच.
आज आपण याच नियमावलीतला एक विशिष्ट नियम पाहणार आहोत, नियम 4.
अच्छा.
हा नियम शासकीय कर्मचाऱ्यांच्या नातेवाईकांच्या नोकरी संदर्भात काय सांगतो, यावर आपण आज बोलणार आहोत.
हो, हा महत्वाचा विषय आहे.
आपल्याकडे आहे या नियमाचा मूळ शासकीय मजकूर आणि त्याला जोडून श्री विष्णुकांत बोरसे यांचं विश्लेषण सुद्धा आहे.
हो, श्री बोरसे. ते निवृत्त अधीक्षक आहेत कृषी विभागातून आणि विभागीय चौकशीचे जाणकार मानले जातात.
अगदी. त्यामुळे त्यांचं विश्लेषण महत्वाचं ठरेल.
नक्कीच.
तर मग सुरू करूया, समजून घेऊया की शासकीय कर्मचाऱ्यांवर काय बंधनं आहेत, म्हणजे त्यांच्या जवळच्या नातेवाईकांना कंपन्यांमध्ये किंवा भागीदारी संस्थांमध्ये नोकरी मिळवून देण्याबाबत.
हो.
कधी परवानगी लागते, कधी फक्त माहिती द्यावी लागते आणि या सगळ्यामागे काय विचार आहे.
बरोबर. यामागची कारणं समजून घेणं गरजेचे आहे.
सुरुवात करूया नियम 4च्या पहिल्या उपनियमाने. नियम 4(1). काय सांगतो हा नियम? अगदी स्पष्ट शब्दात आहे, नाही का?
हो, अगदी थेट आहे की कोणताही शासकीय कर्मचारी आपल्या पदाचा किंवा ओळखीचा वापर, मग तो प्रत्यक्ष असो किंवा अप्रत्यक्ष.
हो, प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष.
हो, तो वापर आपल्या कुटुंबातल्या सदस्याला म्हणजे कुटुंबियाला कोणत्याही कंपनीत किंवा भागीदारी संस्थेत नोकरी मिळवून देण्यासाठी करू शकत नाही.
म्हणजे स्पष्ट मनाई आहे.
हो, आणि ही सुरुवातच खूप महत्वाची आहे. पदाचा किंवा वशिल्याचा प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष वापर करता कामा नये, हे जे बंधन आहे ना, यामागे हेतू अगदी स्पष्ट आहे. शासकीय पद हे लोकांच्या विश्वासाचं प्रतीक आहे.
बरोबर.
त्याचा उपयोग वैयक्तिक फायद्यासाठी, विशेषतः नातेवाईकांसाठी करणं हे म्हणजे त्या विश्वासाला तडा देण्यासारखं आहे.
हो.
आणि यामुळेच तो कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट म्हणजे हितसंबंधांचा संघर्ष तो टाळता येतो.
अच्छा. आणि प्रशासकीय कामात पारदर्शकता राहते?
अगदी, सचोटी टिकून राहते. आणि तुम्ही पाहिलं असेल, अप्रत्यक्ष वापर हा शब्द इथे मुद्दाम वापरला आहे.
हो, बरोबर. त्याचं काय महत्व आहे?
कारण अनेकदा काय होतं, थेट मदत केली जात नाही, पण केवळ पदाचा प्रभाव वापरून किंवा ओळखीतून फायदा पोहोचवला जातो.
हो, असं होऊ शकतं.
तर हे टाळणंही तितकंच महत्वाचं आहे असं नियमाला वाटतं.
पण हा अप्रत्यक्ष वापर ओळखायचा कसा? म्हणजे व्यवहारात हे सिद्ध करणं किती अवघड असू शकतं? यावर आपण शेवटी बोलूया.
हो, नक्की. तो एक महत्वाचा मुद्दा आहे.
पण त्याआधी कुटुंबातील सदस्य म्हणजे कोण आणि कंपनी किंवा भागीदारी संस्था म्हणजे कुठलीही संस्था चालते का?
हो, कुटुंबातील सदस्य याची व्याख्या सहसा नियम पुस्तिकांमध्ये किंवा इतरत्र स्पष्ट केलेली असते. साधारणपणे पती पत्नी, मुलं आणि कर्मचाऱ्यावर अवलंबून असलेली जवळचे नातेवाईक.
अच्छा.
आणि कंपनी किंवा भागीदारी संस्था याचा अर्थ इथे बऱ्यापैकी व्यापक आहे. कोणतीही खाजगी व्यावसायिक संस्था जिथे नोकरी मिळू शकते. नियम 4(1)चा उद्देश कोणत्याही संस्थेत अशा प्रकारे वशिला लावण्यापासून कर्मचाऱ्याला रोखणं हा आहे.
म्हणजे ही एक बेसिक नैतिक रेषा आहे.
अगदी.
जी शासकीय सेवकाने ओलांडू नये.
हे झालं मूलभूत तत्व. आता नियम 4(2) अ कडे वळूया.
हा जरा विशिष्ट अधिकाऱ्यांसाठी आहे. गट अ आणि गट ब, म्हणजे वर्ग 1 आणि वर्ग 2.
बरोबर.
तर या नियमानुसार जर अशा अधिकाऱ्याचा मुलगा, मुलगी किंवा त्यांच्यावर अवलंबून असलेली व्यक्ती अशा कंपनीत नोकरी स्वीकारणार असेल जिचे शासनाशी कार्यालयीन व्यवहार आहेत,
हो, कार्यालयीन व्यवहार असणाऱ्या.
तर मग नोकरीला परवानगी देण्याआधी त्या अधिकाऱ्याला शासनाची पूर्वपरवानगी घ्यावी लागते. हे बंधनकारक आहे.
अगदी बरोबर. कारण गट अ आणि गट ब अधिकाऱ्यांकडे अधिकार आणि जबाबदाऱ्या जास्त असतात.
हो.
हां, त्यामुळे त्यांच्याकडून हितसंबंध टाळण्यासाठी जास्त कडक नियमांची अपेक्षा असते. आणि जिथे शासनाशी कार्यालयीन व्यवहार आहेत, अशा कंपन्यांमध्ये नातेवाईक नोकरीला असतील तर तिथे प्रभाव पडण्याची शक्यता जास्त असते.
बरोबर.
हो, म्हणजे समजा एखादी कंपनी शासनाला काही पुरवते, मोठी कंत्राटं घेते किंवा शासनाच्या नियंत्रणाखाली काम करते. अशा ठिकाणी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या नातेवाईकांची नोकरी असली तर निर्णयांवर पक्षपाताचा प्रभाव पडू शकतो.
हो, हे शक्य आहे.
म्हणूनच ही पूर्व परवानगीची अट आहे.
पण कार्यालयीन व्यवहार म्हणजे नेमकं काय? याची व्याप्ती किती? समजा एखाद्या कंपनीने फक्त एकदाच काहीतरी अगदी किरकोळ वस्तू पुरवली असेल शासनाला, तर ते कार्यालयीन व्यवहार म्हणायचे का?
हा चांगला मुद्दा आहे.
यात काही संदिग्धता वाटते का? श्री बोरसे यांच्या विश्लेषणात काही आहे याबद्दल?
हो, ही संदिग्धता काही वेळा येतेच. कारण नियमात कार्यालयीन व्यवहार म्हणजे नेमकं काय याची अशी व्याख्या नाहीये.
अच्छा.
सामान्यपणे नियमित आणि महत्त्वाचे व्यवहार अपेक्षित असतात. पण तुम्ही म्हणालात तसं एखाद्या किरकोळ व्यवहाराचं काय? हे मग प्रकरणानुसार ठरवावं लागतं.
म्हणजे केस बाय केस बघतात?
हो. आणि श्री बोरसे यांच्यासारख्या अभ्यासकांचं विश्लेषण इथे उपयोगी पडू शकतं, कारण ते प्रत्यक्ष उदाहरणांवर आधारित असू शकतं. पण शेवटी निर्णय शासनाचा असतो. नियम का बनवला तो हेतू लक्षात घेऊन अर्थ लावावा लागतो.
म्हणजे जिथे हितसंबंधांचा संघर्ष येऊ शकतो तिथे जास्त काळजी घ्यायची.
अगदी. खबरदारी महत्वाची.
याच नियमात एक सवलत पण आहे. म्हणजे जर नोकरी स्वीकारणं अगदी तातडीचं असेल आणि परवानगीची वाट बघायला वेळ नसेल, तर ती नोकरी तात्पुरती स्वीकारता येते.
हो.
पण अट काय? ताबडतोब शासनाला कळवावं लागतं.
बरोबर. आणि अंतिम निर्णय हा शासनाच्या मंजुरीवर अवलंबून असतो.
ही अशी लवचिकता का दिली असेल? याचा गैरफायदा घेतला जाऊ शकतो असं नाही वाटत?
ही कदाचित व्यवहारिक गरज म्हणून दिली असावी. कधीकधी नोकरीची संधी अचानक येते, निर्णय लगेच घ्यावा लागतो.
हो, ते आहे.
अशावेळी केवळ प्रशासकीय प्रक्रियेमुळे चांगली संधी जाऊ नये असा विचार असेल, पण गैरफायदा घेतला जाऊ नये यासाठी दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत.
कोणत्या?
एक, ताबडतोब शासनाला कळवणं बंधनकारक, त्यामुळे पारदर्शकता राहते.
ओके.
आणि दुसरं, ही स्वीकृती तात्पुरती आहे. अंतिम निर्णय शासनाच्या मान्यतेवर अवलंबून आहे. म्हणजे शासनाला नंतर वाटलं की हे योग्य नाही, यात हितसंबंध गुंतलेले आहेत,
तर ती नोकरी सोडावी लागू शकते.
हो, त्यामुळे सवलत असली तरी अंतिम अधिकार शासनाकडेच आहे.
ठीक आहे. आता नियम 4.2चा पुढचा भाग बघूया. उपनियम ब. हा काय सांगतो? समजा एखाद्या गट अ किंवा गट ब अधिकाऱ्याला नंतर कळलं,
आधी माहीत नव्हतं पण नंतर कळलं.
हो, की त्याच्या कुटुंबातील सदस्य म्हणजे मुलगा, मुलगी किंवा अवलंबून असलेली व्यक्ती आधीपासूनच अशा कंपनीत नोकरी करत आहे जिचे शासनाशी कार्यालयीन व्यवहार आहेत. तर मग काय?
तर अशा परिस्थितीत त्या अधिकाऱ्याने ही वस्तुस्थिती शासनाला कळवणं बंधनकारक आहे.
अच्छा, म्हणजे माहिती द्यायची आहे.
हो. आणि एवढंच नाही, तर त्या कंपनी किंवा संस्थेशी त्याचे स्वतःचे काही कार्यालयीन व्यवहार आहेत का, हे सुद्धा सांगावं लागतं.
ओके.
उद्देश पुन्हा तोच, पारदर्शकता आणि शासनाला संभाव्य हितसंबंधांच्या संघर्षाबद्दल माहिती असावी.
म्हणजे कदाचित नोकरी लागली तेव्हा ती कंपनी शासनाशी व्यवहार करत नसेल?
हो, किंवा अधिकाऱ्याला माहीत नसेल, पण जेव्हा हे लक्षात येईल तेव्हा त्याने स्वतःहून कळवणं अपेक्षित आहे.
म्हणजे नियम 4.2 अ हा आधी परवानगीबद्दल आहे आणि 4.2 ब हा नंतर माहिती देण्याबद्दल.
बरोबर.
पण समजा अ नुसार आधीच परवानगी घेतली असेल किंवा कळवलं असेल, तर पुन्हा ब नुसार कळवायची गरज आहे?
नाही नाही, नियमातच ते स्पष्ट केलंय. जर अ खालील तरतुदी पाळल्या असतील, म्हणजे परवानगी घेतली असेल किंवा तातडीच्या परिस्थितीत कळवलं असेल, तर ब खाली पुन्हा माहिती देण्याची गरज नाही.
ओके.
हे दोन्ही उपनियम मिळून काय करतात, तर गट अ आणि गट ब अधिकाऱ्यांच्या बाबतीत शासनाशी व्यवहार करणाऱ्या कंपन्यांमधील नातेवाईकांच्या नोकरीसंदर्भात शासनाला कल्पना राहील याची खात्री करतात.
एकतर परवानगीने किंवा नंतर माहिती देऊन.
हो.
हे झालं गट अ आणि गट ब अधिकाऱ्यांबद्दल. आता आपण नियम 4च्या तिसऱ्या भागाकडे येऊ. उपनियम 3. याची सुरुवातच सांगते की हा कोणत्याही शासकीय कर्मचाऱ्याला लागू होतो.
हो, हा महत्वाचा फरक आहे. वर्ग 1, 2, 3, 4 सगळ्यांसाठी.
तर उपनियम 3 अ काय म्हणतो?
हा नियम निष्पक्षपातीपणा जपण्याच्या दृष्टीने खूप महत्वाचा आहे. तो सांगतो की कोणताही शासकीय कर्मचारी आपलं कर्तव्य बजावताना,
कर्तव्य पालन करीत असताना.
हो, अशा कोणत्याही प्रकाराच्या विचारविनिमयात किंवा निर्णयात भाग घेणार नाही किंवा अशा कोणत्याही कंपनी, भागीदारी संस्था किंवा व्यक्तीला कंत्राट देणार नाही,
जिथे तो स्वतः किंवा त्याचा कोणी कुटुंबीय प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे हितसंबंधित असेल.
अगदी. कोणत्याही प्रकारे हितसंबंधित असेल तर.
इथे हा शब्दप्रयोग वापरला आहे, कोणत्याही प्रकारे हितसंबंधित.
Anyway interested.
हां, याचा अर्थ फक्त नोकरीपुरता मर्यादित आहे की अजून काही?
नाही, हा खूप व्यापक अर्थाने वापरला आहे. फक्त नोकरी नाही. यात आर्थिक गुंतवणूक असू शकते, मालकी हक्क असू शकतो, भागीदारी असू शकते किंवा इतर कोणतेही वैयक्तिक संबंध ज्यामुळे कर्मचाऱ्याच्या निर्णयावर परिणाम होऊ शकतो.
उदाहरणार्थ?
समजा एखादा कर्मचारी खरेदी समितीवर आहे आणि ज्या कंपनीकडून कोटेशन आलंय त्या कंपनीत त्याचा भाऊ भागीदार आहे. तर त्या कर्मचाऱ्याने त्या खरेदी प्रक्रियेत भाग घेऊ नये. हा नियम फक्त अधिकाऱ्यांसाठी नाही, तर सगळ्या स्तरांवरच्या कर्मचाऱ्यांसाठी आहे, कारण हितसंबंधांचा संघर्ष कुठेही होऊ शकतो.
अगदी. आणि आपण सुरुवातीला म्हटलं होतं की श्री बोरसे यांच्या विश्लेषणात वर्ग 3 आणि वर्ग 4च्या कर्मचाऱ्यांच्या संदर्भातही याचा उल्लेख आहे.
हो.
तर ह्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत हे कसं लागू होतं? त्यांचे अधिकार तर मर्यादित असतात.
अधिकार मर्यादित असले तरी निष्पक्षपातीपणाचं तत्व तर सगळ्यांनाच लागू आहे, हो की नाही?
हो, बरोबर.
वर्ग 3 किंवा 4चा कर्मचारी कदाचित थेट कंत्राट देणार नाही, पण तो एखाद्या फाईलवर टिप्पणी लिहू शकतो, एखाद्या प्रस्तावाची तपासणी करू शकतो किंवा कामाचं पर्यवेक्षण करू शकतो.
हो, हे खरंय.
आता जर त्या कामाशी संबंधित कंपनीत किंवा व्यक्तीमध्ये त्याचे हितसंबंध असतील, तर त्याच्या टिप्पणीवर, तपासणीवर किंवा पर्यवेक्षणावर परिणाम होऊ शकतो ना?
होऊ शकतो.
त्यामुळे कामाचं स्वरूप वेगळं असलं तरी तत्व तेच राहतं. जिथे हितसंबंध आहेत तिथे त्या कामापासून दूर राहा. श्री बोरसे यांचं विश्लेषण कदाचित याच व्यावहारिक बाजूवर जास्त भर देत असावं.
मग अशा परिस्थितीत, म्हणजे जिथे हितसंबंध आहेत आणि कर्मचाऱ्याला त्या कामात भाग घ्यायचा नाहीये, तेव्हा त्याने काय करायचं? काय प्रक्रिया आहे?
याचं उत्तर नियम 4(3)(ब) मध्ये आहे. हा उपनियम प्रक्रिया स्पष्ट करतो. जर एखाद्या कर्मचाऱ्यासमोर असं प्रकरण आलं जिथे त्याचे किंवा कुटुंबाचे हितसंबंध आहेत, तर त्याने ते प्रकरण स्वतः हाताळायचं नाही.
मग?
त्याने ती वस्तुस्थिती नमूद करायची आणि ते प्रकरण किंवा कागदपत्र आपल्या कार्यालयीन वरिष्ठाकडे, म्हणजे ऑफिशियल सुपिरियरकडे पाठवायची.
ओके, म्हणजे वरिष्ठाला कळवायचं.
हो. त्यानंतर त्या प्रकरणावर काय करायचं याचा निर्णय तो वरिष्ठ अधिकारी घेईल किंवा त्याच्या सूचनेनुसार पुढची कार्यवाही होईल.
म्हणजे स्वतःला त्या निर्णय प्रक्रियेतून बाजूला करण्यासाठी ही एक स्पष्ट, अधिकृत पद्धत दिलेली आहे.
अगदी. यामुळे त्या कर्मचाऱ्यावर पक्षपातीपणाचा आरोप येत नाही.
आणि प्रशासकीय कामात वस्तुनिष्ठता राहते, हे महत्वाचं आहे, कारण अनेकदा कर्मचाऱ्याला कळत नाही की अशा परिस्थितीतून कसं बाहेर पडावं.
बरोबर. ही एक सुरक्षित आणि योग्य पद्धत आहे. यामुळे फक्त तो कर्मचारीच नाही, तर संपूर्ण प्रशासकीय व्यवस्थेची विश्वासार्हता जपली जाते.
हो.
वरिष्ठाला माहिती मिळाल्यामुळे ते योग्य निर्णय घेऊ शकतात. प्रकरण दुसऱ्याकडे सोपवायचं की स्वतः हाताळायचं.
अगदी. अंतिम निर्णय निष्पक्षपातीपणे घेतला जाईल हे सुनिश्चित होतं.
आपण आतापर्यंत नियम 4च्या वेगवेगळ्या उपनियमांवर बरीच सविस्तर चर्चा केली. नातेवाईकांना नोकरीसाठी पदाचा वापर न करणं.
हो, नियम 4(1).
मग विशिष्ट अधिकाऱ्यांसाठी पूर्वपरवानगी किंवा माहिती देण्याची अट.
नियम 4(2) अ आणि ब.
आणि सर्व कर्मचाऱ्यांसाठी हितसंबंध असलेल्या प्रकरणातून बाजूला होण्याची प्रक्रिया.
नियम 4(3) अ आणि ब.
श्री बोरसे यांच्या विश्लेषणाचा संदर्भ बघता या नियमांच्या अंमलबजावणीत किंवा अर्थ लावताना काही विशेष पैलू दिसतात का?
श्री बोरसे यांचं विश्लेषण जे सर्व वर्गांच्या कर्मचाऱ्यांच्या संदर्भात या नियमांची चर्चा करतं, ते हेच अधोरेखित करतं की हे नियम फक्त कागदावर राहू नयेत.
अंमलबजावणी महत्वाची आहे.
हो, त्यांची प्रभावी अंमलबजावणी गरजेची आहे. कदाचित त्यांच्या विश्लेषणात काही उदाहरणं किंवा केस स्टडीज असतील ज्यातून दिसतं की नियमांचा भंग झाल्यास काय होतं किंवा अर्थ लावताना काय अडचणी येतात. मुद्दा हा आहे की नियम स्पष्ट असले तरी त्यांची अंमलबजावणी आणि त्यामागची भावना म्हणजे स्पिरिट समजून घेणं हे सगळ्यांसाठीच आवश्यक आहे. थोडक्यात काय, तर नियम 4 हा प्रशासकीय सचोटी आणि नैतिक वर्तणुकीचा एक महत्त्वाचा खांब आहे.
तर आजच्या आपल्या या चर्चेतून आपण महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम 1979च्या नियम 4चे अनेक पैलू पाहिले.
हो, सविस्तर आढावा घेतला आपण.
आपण पाहिलं की पदाचा वापर करून नातेवाईकांना नोकरी मिळवून देण्यावर बंदी आहे. गट अ आणि गट ब अधिकाऱ्यांसाठी शासनाशी व्यवहार करणाऱ्या कंपन्यांमध्ये मुलांच्या किंवा अवलंबून असलेल्या व्यक्तींच्या नोकरीसाठी पूर्वपरवानगी किंवा माहिती देणं किती महत्वाचं आहे.
हो.
त्यांकडे सोपवण्याची स्पष्ट पद्धत दिली आहे.
अगदी. ही प्रक्रिया खूप महत्वाची आहे.